नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पी वाय क्यू सेशनचा थर्ड पार्ट बघणार आहोत. दहाव्या युनिटवरती उच्च शिक्षण प्रणालीवरती ऑगस्ट दोन हजार अकरा आणि नोव्हेंबर दोन हजार अकरा मध्ये जी परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेतले प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत हा सेशन पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. त्यासोबतच आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. ती म्हणजे येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे पेपर वनचा फुल कोर्स, ज्यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे पेपर वनची. यामध्ये तुमचा पूर्ण अभ्यासक्रम कव्हर केला जाईल, तुम्हाला त्यासाठी नोट्स सुद्धा प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ठीक आहे, तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जाणार आहे जास्तीत जास्त प्रश्नांची, त्यासाठी तुम्हाला मॉक टेस्ट प्रोव्हाइड केले जातील. एम सी क्यूज आणि पी वाय क्यूजचं पी डी एफ तुम्हाला दिलं जाईल, ज्यातून ज्याच्यातून तुम्ही रिवाइज करू शकता. लाईव्ह लेक्चर्स तुम्हाला या सेशनमध्ये मिळणार आहेत, या कोर्समध्ये मिळणार आहेत, ज्यामध्ये एक्सपर्ट्स तुम्हाला गाईड करतील, तुम्हाला तुमचे कन्सेप्ट कंप्लीट करून देण्यासाठी मदत करतील. तुमची साप्ताहिक चाचणी, तुमचे दोन हजार पेक्षा जास्त एम सी क्यू बँक तुम्हाला मिळणार आहे, ज्याची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता आणि तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप करू शकता. तर आजच या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा, त्या ॲपच्या थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे, बघा ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं, ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. सात ऑगस्ट दोन हजार अकराचा प्रश्न आहे. The highest administrative officer of university, विद्यापीठाचा सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी कुठला आहे? Vice chancellor, registrar, director B C U D की डीन?
राईट. यामध्ये सर्वोच्च कोण असतो तर तो असतो व्हाईस चान्सलर, कुलगुरू ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे. रजिस्ट्रार नाही, director B C U D नाही आणि डीन सुद्धा नाही. तर सर्वात मोठा जर कुठला अधिकारी म्हटलं, प्रशासकीय अधिकारी म्हटलं ना, त्यामुळे तर तो कोण असणार आहे? व्हाईस चान्सलर. ठीक आहे. मोठा प्रश्न आहे बघा. असे मोठे प्रश्न आले की आपल्याला थोडासा वाचायचा कंटाळावर आपण करणार किंवा थोडंसं स्किप करायला बघणार, परंतु ते ऍक्च्युली खूप सोपे प्रश्न असतात. बघा, Ministry of Human Resource Development ज्याला आपण एम एच आर डी म्हणतो, ठीक आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, बरोबर, has the following departments. M H R D मध्ये कुठले कुठले डिपार्टमेंट्स आहेत त्या त्या आपल्याला दिलेले आहेत. Department of School Education and Literacy, Department of Technical Education, Department of Higher Education आणि डिपार्टमेंट ऑफ लँग्वेज, असे चार दिले आहेत. मग या चार मध्ये कुठले एम एच आर डीच्या मध्ये येतात किंवा M H R D ministry जे आहे याच्यामध्ये येतात. ठीक आहे. ऑप्शन्स दिलेले आहेत वन अँड थ्री फक्त. ऑप्शन बी म्हणते की one three and one two and three, option C म्हणते की टू थ्री अँड फोर आणि ऑप्शन डी म्हणते की all the four. So right answer आहे वन अँड थ्री, म्हणजे आपलं Department of School Education and Literacy आणि तुमचा तिसरा म्हणजेच कुठला, डिपार्टमेंट ऑफ हायर एज्युकेशन. हे दोनच काय आहेत M H R D Ministry of Human Resource Development Government of India याच्या अंतर्गत येतात. बाकी Technical Education, Department of Technical Education जे आहे ते यामध्ये मोडत नाही आणि त्यासोबतच डिपार्टमेंट ऑफ लँग्वेज हे सुद्धा असं असं कुठलंही असं डिपार्टमेंट नाहीये, त्यामुळे हे सुद्धा वगळलं जातं. ठीक आहे. सिमला येथील Indian Institute right of Advance Study right हे काय आहे बघा, ऑप्शन्स बघा. Is the central facility for the study of space science, ही अवकाश विज्ञानाच्या अभ्यासाची मध्यवर्ती सुविधा आहे का, की हे भारतातील हवामानशास्त्राच्या संशोधनाचे केंद्र आहे, की हे जीवन आणि विचार यांच्या मुक्त सर्जनशील अभ्यासाचे केंद्र आहे, की हे भारतातील जैवविविधतेच्या अभ्यासाचे केंद्र आहे. राईट, कोणतं? Indian Institute of Advance Study Shimla. हे पूर्णपणे कशाशी संबंधित आहे? हे जीवन आणि विचार म्हणजेच लाईफ अँड थॉट, करेक्ट, यांच्या मुक्त व सर्जनशील अभ्यासाचे केंद्र आहे.
खालीलपैकी कोणत्या विद्यापीठ अधिकाऱ्याचा कार्यकाल कुलगुरूंच्या कार्यकालाचा बरोबर असतो, सॉरी संपतो? म्हणजे असं कुठलं अधिकारी आहे किंवा अशी कुठली टर्म आहे, ठीक आहे, of the following officers of the universities co-terminus with the vice chancellor: director B C U D, registrar, finance officer की कंट्रोलर ऑफ एक्झामिनेशन. तर तो कोण आहे? तो आहे तुमचा डायरेक्टर, संचालक, महाविद्यालय व विद्यापीठ विकास मंडळ, राईट. हे काय होतं, व्हाईस चान्सलर सोबतच याला काय करावं लागतं, म्हणजे याच्यासोबत पॉसिबल आहे की ते काय करू शकतात, त्यांचा कार्यकाल जो आहे कार्यकाळ जो आहे तो संपू शकतो. The A I C T E, okay, आणि ऑप्शन्स दिलेले आहेत. One is a statutory body, two promotes quality in technical education in India, three oversees the activities of U G C in matter of technical education, right. मग यापैकी कुठला आहे बरोबर ते आपल्याला सांगायचं. फक्त एक बरोबर आहे, फक्त दोन बरोबर आहे, फक्त एक आणि दोन बरोबर आहे की हे सर्वच बरोबर आहे, म्हणजे तिन्ही पॉईंट बरोबर आहेत, है ना. तर याचा राईट आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन सी, म्हणजे एक आणि दोन फक्त बरोबर आहे. ही स्टॅच्युटरी बॉडी आहे आणि promotes quality in technical education in India. आणि तिसरं जे आहे oversees the activities of U G C in matter of technical education, हे चुकीचं आहे, ठीक आहे. असं काही ए I C टीचं कार्य नाही. Which of the following statement is untrue, म्हणजे खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी स्टेटमेंट पैकी कुठला असा स्टेटमेंट आहे जो की असत्य आहे, ठीक आहे. स्टेटमेंट काय आहेत बघा, ते आवश्यक गुणवत्तेच्या पैलूंबाबत तडजोड करते, राईट. सॉरी, प्रश्न आपला अर्धवट राहिला वाटतं. Which of the following statement is untrue regarding open education system? Open education system बद्दल विचारले. मग आता ऑप्शन्स आहेत, ए ते आवश्यक गुणवत्तेच्या पैलूबाबत तडजोड करते, बी ते दूर राहणाऱ्या अध्ययनकर्त्यांना शिकण्याची संधी पुरवते, सी ते नियमित उपस्थितीबाबत सवलत देते आणि डी नियमित शिक्षणाच्या तुलनेत ते महाग नाही, राईट, कॉस्टली नाही. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन वन किंवा ऑप्शन ए, ते आवश्यक गुणवत्तेच्या पैलूंबाबत तडजोड करते, ठीक आहे. आता बघा पुढचे प्रश्न आहेत तुमचे सत्तावीस नोव्हेंबर चे एक्झामिनेशनचे प्रश्न आहेत. बघा अगोदर कसं होतं दोन हजार अकरा मध्ये वगैरे, अठरा पासून ते चेंज झालेलं आहे, एटीन पासून. तोपर्यंत आपल्याला एक्झामिनेशन मध्ये साठ प्रश्न विचारले जायचे पेपर वन मध्ये, प्रत्येक युनिटचा असा आपल्याला प्रश्न बघायला मिळायचे. परंतु नंतर ते चेंज झाले आणि पाच पाचच प्रश्न विचारायला लागले, ठीक आहे. त्यामुळे हे अकराचा पेपर असल्यामुळे अकराचे प्रश्न आपण बघत आहोत, त्याच्यामुळे आपल्याला सहा सहा प्रश्न बघायला मिळत आहेत, ठीक आहे.
बघा, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार अकराच्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न आहे. Which of the following is not a main function of university? Teaching, research, publication, extension work. विद्यापीठाचं प्रमुख कार्य कोणतं नाही ते विचारले. अध्यापन, संशोधन, प्रकाशन, विस्तार कार्य. ऑब्व्हियसली पब्लिकेशन असं त्यांचं मुख्य कार्य नाही आहे. रिसर्च, टीचिंग, एक्सटेन्शन वर्क हे आहे, तर पब्लिकेशन करण्याचं काम त्यांचं नाही आहे. पुढे, विद्यापीठ अनुदान आयोग, त्याला आपण यू जी सी म्हणतो, है ना, या आयोगाने विद्यार्थ्यांना पदवीबरोबरच पदविका किंवा प्रमाणपत्र अभ्यासक्रम करण्याची परवानगी देण्याचे कारण. ए, विद्यापीठे व महाविद्यालयांचे उत्पन्न वाढवणे. बी, अध्यापकांना पुरेसा कार्यभार उपलब्ध करून देणे. सी, मानवी व अमानवी संसाधनांचा जास्तीत जास्त विनियोग करणे. आणि डी, विद्यार्थ्यांना त्यांचे पदवी अभ्यासक्रम झाल्यावर काम करण्यास सक्षम करणे. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, विद्यार्थ्यांना त्यांचे पदवी अभ्यासक्रम झाल्यावर काम करण्यास सक्षम बनवणे हे करेक्ट आन्सर आहे. पुढील प्रश्न, भारत सरकारच्या उच्च शिक्षण विभागात खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही? A, Indian Council of Social Science Research, B, Indian Council of Philosophical Research, C, Indian Council of World Affairs आणि D, Indian Council of Historical Research. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर काय आहे? याचा राईट आन्सर आहे option C, Indian Council of World Affairs. भारतात विशिष्ट शैक्षणिक संस्थांमध्ये धार्मिक शिक्षणाचे व पूजेचे स्वातंत्र्य, राईट, यानुसार दिले आहे. मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्गदर्शक तत्वे की मानवी हक्क? तर ते कशात आहे? फंडामेंटल राईट्स, मूलभूत हक्क यामध्ये येतं. ठीक आहे, कारण यामधूनच काय होतं, रिलिजियस वर्शिप आणि आपलं education institutions, Indian education institution जे आहेत, है ना, यामध्ये धार्मिक शिक्षणाचे व पूजेचे स्वातंत्र्य, है ना, फंडामेंटल राईट्स नुसार दिले जाते. Highest academic decision making body of university, विद्यापीठाचे शैक्षणिक निर्णय घेणारे सर्वोच्च मंडळ कोणते आहे? Board of Studies, faculty, academic council की बी सी यू डी म्हणजे महाविद्यालय व विद्यापीठ विकास मंडळ. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन सी, अकॅडमिक काउन्सिल.
पुढे मोठा प्रश्न आहे, भारत सरकारच्या उच्च शिक्षण विभागाची मुख्य उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. ठीक आहे, काय काय दिलेले आहे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ठरविणे, उच्च व तांत्रिक शिक्षणाचा नियोजनबद्ध विकास घडवून आणणे आणि गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देणे. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत वन टू फक्त बरोबर आहेत की वन टू अँड थ्री बरोबर आहेत की वन थ्री बरोबर आहेत की यापैकी सर्वच बरोबर आहेत. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, हे सर्वच बरोबर आहेत. ऑल राईट, सो असे आपले प्रश्न विचारले गेले होते एक्झामिनेशन मध्ये. यावरून तुम्हाला कळून चुकेल की कुठला सिलेबस है ना, कुठल्या चॅप्टरवरती प्रश्न येत आहेत, कुठल्या लेवलचे येत आहेत, राईट. बघा, पेपर वनचा कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यासोबतच पेपर टू साठी सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता जे की आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि पेपर टू सुद्धा आजच जॉईन करून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला एक संधी आहे, पेपर टू जर तुम्ही आज जॉईन कराल तर तुम्हाला paper one complimentary free of cost मिळणार आहे, राईट. त्यामुळे अजिबात उशीर करू नका, आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर टू ला जॉईन करून टाका. कॉमर्स, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री जो तुमचा विषय असेल त्यासाठी. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye, have a great day.